बातमी जालन्यातून. जालन्यातल्या लोणी गावामध्ये हवेमध्ये गोळीबार करण्यात आलेला आहे. बबनराव लोणीकरांच्या गावात गोळीबार झालाय. हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेलाय. बंडू खरात आणि त्याच्या दोन साथीदारांकडून गोळीबार केला गेलाय. दरम्यान आष्टी पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय. तर जालन्यामध्ये हा प्रकार घडलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी गणेश जाधव आपल्यासोबत जोडलेत. गणेश,
जगदीश, जालन्यामध्ये जे आहे ते भाजपचे परतूर मतदारसंघाचे आमदार आहेत, ते माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्या गावामध्ये जे आहे आज गोळीबार झालेला आहे. बुलेटवर येत जे आहेत हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जे आहे या ठिकाणी गोळीबार करणाऱ्याकडून जे आहे करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातील लोणी गावात ही घटना घडलेली आहे आणि बंडू खरात आणि त्यांच्या दोन साथीदाराकडून बुलेटवर येऊन हवेत चार गोळ्या फायर करण्यात आल्या आहेत. या गोळीबार प्रकरणी आरोपींना आष्टी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि आरोपींनी कोणत्या कारणामुळे हवेत गोळीबार केला याचा पोलीस आता कसून तपास करतायत. जगदीश.
धन्यवाद गणेश दिलेल्या माहितीबद्दल.